डॉ आंबेडकर युथ पॅन्थर्सच्या वतीने आज या ठिकाणी काल जो अपघात झाला, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं निधन झालं, त्याला मी त्यांच्या याला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो सर्वप्रथम. आणि त्यानंतर उद्या 1 फेब्रुवारी 2026पासून डॉ आंबेडकर स्टुडंट्स अँड युथ पॅन्थर्सच्या वतीने आम्ही 14 दिवसांचा दुखवटा पाळतोय. त्या दुखवट्याचं कारण असं की महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज यांना उद्याच्या दिवशी रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर या ठिकाणी अटक झाली आणि त्यांना 14 दिवस ह्या नरक यातना देण्यात आल्या. त्या नरक यातना म्हणजे समाजाच्या रक्षणासाठी, धर्माच्या रक्षणासाठी आणि राज्याच्या रक्षणासाठी त्यांनी जे यातना सहन केल्या आणि जीवाचं जे बलिदान दिलं, त्यासाठी ते 14 दिवस त्यांनी जे यातना सहन केल्या त्यासाठी आम्ही हे 14 दिवसाचा दुखवटा पाळतो. राजांना अटक का झाली, कशी झाली हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु महाराष्ट्र हा इतिहास लपवत आहे. त्याच्यामुळं मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, कुठल्या विशिष्ट समाजाचं नाव घ्यायचं नाही किंवा त्यांच्या कुठल्याही मेहुणे असतील किंवा याचं कुणाचं नाव घ्यायचं नाही, त्याच्यामुळे वेगळा वाद निर्माण होईल. आमची प्रामाणिक भावना आहे की त्यांना जे नरक यातना जे झालेले आहेत 14 दिवस, ते 14 दिवस आम्ही कुठल्याही प्रकारचा आनंदोत्सव साजरा करणार नाही, गोडधोड खाणार नाही, मांसाहार करणार नाही. अशा पद्धतीने आम्ही 14 दिवसाचा दुखवटा साजरा करतोय. मला ह्या वादात पडायचं नाही की की बाबा कुणी त्यांना अटक केली, कुणामुळं झाली, कुठं झाली, मुकर्रब खानाने त्याला अटक केली, औरंगजेबाचा तो सैनिक होता आणि राजांचे जे नातेवाईक होते त्यांच्यामुळं हे झालं, हे मला त्या वादात पडायचं नाही मुळात. परंतु माझ्यासारख्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी आणि अभ्यासू कार्यकर्त्यांनी, केडर बेस असलेल्या कार्यकर्त्यांनी आम्हाला कळाले आता की बाबा हे नेमकं काय आहे. त्याच्यामुळं आम्हाला त्या वादात पडायचं नाही किंवा कुणाचे नाव घ्यायचं नाही, कुणाकडे बोट दाखवायचं नाही. आमच्या भावना आहेत की बाबा आम्हाला ते दुखवटा साजरा करायचा आहे. त्या यातना आम्ही आज सहन करतोय, त्या यातना काय त्यांनी सहन केल्या असतील ते आम्ही जाणवतोय आता आम्हाला, म्हणून आम्हाला हे 14 दिवस आम्ही दुखवटा साजरा करतोय.